केज शहरात प्रामुख्यानं केज नगर पंचायतचे गटनेते हारूनभाई इनामदार यांचा प्रभाव पाहावयास मिळतो. त्यांना मानणारा वर्ग 18 पगड जाती धर्मात आहे. त्यांनी मानवतेची भिंत ही अधिक भक्कम केलेली आहे. या भिंतीला केवळ माणुसकीचा स्पर्श दिसून येतो. अशा या गटनेत्यांनी आपलं नेतृत्व नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याशी असलेला स्नेह लक्षात घेऊन आपलं नेतृत्व हे अधिक बळकट झालं पाहिजे या भूमिकेतून इनामदारांनी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या विजयासाठी केज शहरातील प्रत्येक वार्डात जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या आणि प्रीतमताईंच्या विजयासाठी आवाहन केलं. बीड लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं मुस्लिम नेतृत्व म्हणून हारूनभाई इनामदार यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचे जिल्हाभर चांगले नेटवर्क आहे. मुस्लिम समाजामध्ये आदरातिथ्य आणि प्रभाव राहिलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वानं इनामदारांना सन्मान आणि प्रतिष्ठा देण्याची ग्वाही दिलेली आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्याशी इनामदारांचे संबंध हे मैत्रीचे आणि स्नेहाचे होते. मुंडेंनी सन्मान दिल्यामुळं ते भाजपात स्थिरावले व गेल्या निवडणुकीत मोठं मताधिक्य देण्यात इनामदारांचा हातखंडा राहिलेला आहे. त्या अनुषंगानं गेल्या 5 वर्षात केज शहर व परिसरात भाजपची चांगली बांधणी इनामदारांनी केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं इनामदारांनी प्रभावी बूथ रचना आणि संघटन मजबूत करून केज शहरात सर्वाधिक लीड भाजपला मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली व हारूनभाई इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकारी, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे मोठी मेहनत घेत आहेत. तर इनामदार सुद्धा या प्रक्रियेत उतरले असून आपलं नेतृत्व हे अधिक प्रभावी व बलशाली झालं पाहिजे यासाठी डोर टू डोअर प्रचार करीत आहेत. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कारण केज शहरामध्ये इनामदारांचा चांगला प्रभाव आहे. असंख्य गोरगरिबांना व सर्वसामान्यांना त्यांचा मदतीचा हात असतो. त्यासोबतच अनेकांना वेगवेगळ्या उपक्रमासाठी, कार्यक्रमासाठी सदैव मदत करीत असतात. काही मतदार तर इनामदारांना विचारल्याशिवाय मतदानही करीत नाहीत. एवढा स्नेहानुबंध इनामदारांशी त्यांचा जडलेला आहे. हे नातं जपण्याचं काम इनामदारांनी केलेलं आहे. गेल्या 8 दिवसापासून इनामदार हे खासदार डॉक्टर प्रीतमताईंच्या विजयासाठी जीवाचं रान करत आहेत. प्रत्येक वार्डात जाऊन तेथील मतदारांच्या गाठी भेटी घेऊन त्यांच्या प्रश्नांची उकल करीत आहेत. गेल्या 8 दिवसात संपूर्ण शहर त्यांनी पिंजून काढलं आहे. त्यामुळं प्रीतमताईंना केज शहरातून सर्वाधिक आघाडी देण्याचा संकल्प हारूनभाई इनामदार व त्यांच्या सहकार्यांनी केला आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, केज, तालुका केज, जिल्हा बीड.
Audio Jungle.